नमस्कार मंडळी, मी निघाले होते आज क्लिनिकला जाण्यासाठी आणि जाताना बघा खूप सगळं ऊन पडलं होतं आणि आज तर वातावरण एकदम फ्रेश झाले. मी तुम्हाला दाखवते बघा सूर्य नारायणाचं दर्शन कशा पद्धतीने होतं आहे. आणि पुण्यात तर आम्हाला बघण्यासाठी म्हणजे तसं मुंबईसारखं एवढं नसतं की म्हणजे दमट वातावरण आहे, खूप छान वातावरण असतं पुण्याचं. आणि मी निघाले होते क्लिनिकला, म्हटलं आजचं वातावरण तुम्हाला पण दाखवूयात. आणि मी पोहोचले होते इथे आणि आता मी क्लिनिक ओपन करणार आहे, कारण रोज सकाळी आता तर आमचे दुसरे जे डॉक्टर होते ते पण गेलेत आणि आता मी आणि माझी फ्रेंड अनुष्का आम्ही दोघीच असतो हॉस्पिटलमध्ये. स्टाफ दुसऱ्या आणि दुसरं तर कुणी नाही आहे अजून, नवीन जॉईनिंग पण कुणी केलं नाही. अपॉइंटमेंट वगैरे किती आहेत बघितल्या, कारण मीच आता बाकी सगळं अनुष्का येईपर्यंत हँडल करते, अजून मॅम पण आल्या नव्हत्या. आणि एवढ्यात मग नंतर अपॉइंटमेंट्स वगैरे घेतल्या. दुसरी बाकीची पण माझी काही कामं असतात. आता आमच्या इकडे रिसेप्शनला सुद्धा कुणी नाही आहे. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर खूप छान वाटलं, गार वाटत होतं, कारण बाहेर खूप सगळं ऊन आणि त्रास वाटत होता. मग तेवढ्यात जे एक दोन पेशंट होते त्यांना बोलवून घेतलं. मग मॅम पण आल्या होत्या आणि मग पेशंट आल्यानंतर पेशंटचं वगैरे मेडिसिन वगैरे देऊन घेतलं, कारण आज स्वाती मॅमची तब्येत बरी नव्हती आणि मलाच मेडिसिन द्यावे लागले, तर मी मेडिसिन वगैरे देऊन घेतले. आणि मग नंतर दुपारी घरी जाण्यासाठी निघाले, पण खूप भूक लागली होती. मी आणि अनुष्काने म्हटलं आपण कॉफी प्यायला जाऊयात. आम्ही आलो होतो कॅफेमध्ये आणि आम्ही फ्रेंच फ्राईज मागवले आणि मग cold coffee. तर या कॅफेमध्ये चिझीलँड कॅफे आहे आमच्या इथे वाकडमध्ये, एवढी छान कॉफी भेटते. आम्ही तर त्यांचे फॅन, म्हणजे आम्हाला तर खूप सवय झाली आहे की आम्ही रोजच, रोज म्हणण्यापेक्षा आठवड्यातून 2-3 वेळा आम्ही कॉफी पिण्यासाठी इकडे येतच असतो. आणि मग आम्ही कॉफी वगैरे पिली. भेटूयात पुढच्या.